Audio Jungle. Audio Jungle.
शिंदेला मिळालं नाही, ती सर वस्तुस्थिती आहे सर, आपल्याला त्याला द्यावं लागेल.
नाही. त्याचा साहेब, हे नाव जे आहे गणेश शामराव शिंदेच्या नावाचं आहे ना.
त्याच्यामध्ये गणेश महाजन जे तुम्ही सांगताय ते इलिजिबल होते का, पात्र होते?
Sir, I I D I D ज्यावेळेस ओपन केलं ना त्यावेळेस तो गणेश महाजनचा.
नाही नाही गणेश महाजन जे आहे, ज्यांना आता लाभ दिलाय, ते पात्र आहेत का?
हो, पात्र आहे सर, त्यांना लाभ दिलेला आहे.
ठीक आहे ना, मग आता दुसरा ॲपवाला दोन
साहेब, त्यांच्याकडे रेशन कार्डवर नाव पण नाही आहे. त्यांच्या वडिलांचं रेशन कार्ड आहे. ग- राजाराम बापूराव महाजनचं रेशन कार्ड त्यांच्या नावावर ऑलरेडी नाही आहे रेशन कार्ड.
कसं होईल, काय
पहिला पॉईंट इथं आहे ना, त्यांच्या नावावर रेशन कार्डच नाही आहे ना.
कृपया शांतता ठेवा.
घरकुल कसं दिलं त्यांना?
अरे, वडिलांच्या नावाचं रेशन कार्ड नाही का? अरे मग आहे ना, मग देणार ना.
हो, वडिलांच्या नाव, मग मुला मुलाच्या नावावर नाही आहे ना.
मुलाचं नाव रेशन कार्ड नाही.
आप्पा ज्या वेळेस सर्वे करतात त्यावेळेस काय सांगतात, तुझ्या नावाचे रेशन कार्ड नाही आहे, तुला घरकुल मिळू शकत नाही. मग यावेळेस कसं मिळालं?
मॅडम.
संकेतांक जनरेट होत नाही आणि जे रोजगार हमीच्या माध्यमातून जे पैसे मिळतात सव्वीस हजार रुपये, त्याचा एकही रुपया आतापर्यंत मला मिळालेला नाही.
दादा, गाव कुठलं आहे?
बोर्डे, ग्रामपंचायत पात्रणी.
बोर्डे.
एपीओ कुठे आहे मनरेगा?
एपीओ आहेत का? मनरेगाचे एपीओ आहेत का?
तुझ्या प्रॉब्लेम मध्ये लक्षात आलं.
बाकीच्यांनी शांतता बाळायची थोडी.
यादी डी आर डी ला पाठवलेली आहे सर. संकेतांक संकेतांक जनरेट करण्यासाठी यादी डी आर डी ला गेलेला आहे सर त्यांचं नाव.
त्या जॉब कार्डचा वापर झालेला आहे का?
सुमे सरांना विचारून झालेलं, सुमे सरांकडे दिलेली आहे यादी सर.
अरे, त्यांचा जॉब कार्ड वापरलं गेलेलं आहे का? वापरलं गेलेलं नाही.
आणि त्यांचे आधी वडिलांचा वगैरे कोणता घरकुल पण झालेलं नाही.
जॉब कार्ड नंबर टॅली केला का? वापरलेला नाही.
प्रतिनिधी म्हणून सन्या बोलतोय. दिव्यांगांना किती लाभ मिळाला घरकुलाबद्दल आणि किती जणांना दिव्यांग
आधी आधी वैयक्तिक तक्रार ऐकून घेऊ, मग जनरल उत्तर देऊ. वैयक्तिक वैयक्तिक जे आहे ना, गावात मिळाला का नाही ते ऐकून घेते आधी. वैयक्तिक आहे तक्रार?
आपण आपण आहे ना ह्या ज्या
अच्छा, व्यक्तिगत नाही आहे.
व्यक्तिगत तक्रार नाही माझी.
नाही व्यक्तिगत
सर, हे मॅडम, दिव्यांगाबद्दल विचारतोय मी, व्यक्तिगत म्हणजे
नाही, वैयक्तिक म्हणजे एखाद्या वैयक्तिक दिव्यांगांना लाभ भेटला नाही असं.
मिळत नाही ना. मी दोन तीनदा कोरासिमचे जे त्यांना बोलवून घ्या बरं सर.
व्हिडिओने केली का काही चौकशी? नाव द्या ना दादा कुठल्या तरी गावाचा.
तुम्ही तक्रार दिली आहे का?
कोणत्या दिव्यांगाला घरकुल मिळालं नाही असं नाव दाखवा.
कृपया शांतता राखा सगळ्यांनी. सगळ्यांना आपली तक्रार मांडण्याचा या ठिकाणी अधिकार आहे, सगळ्यांना संधी मिळेल, फक्त शांतता राखायची आहे.
पटापट सांगा.
वैयक्तिकच आहे का? नंतर बोलायचं का मग आम्ही?
म्हणजे गाव किंवा काय द्या की इथे दिव्यांग राहतात.
नाही, मी तुम्हाला विचारतो की किती दिव्यांगांना तुम्ही लाभ दिलेला आहे आतापर्यंत, किती दिव्यांगांना लाभ दिलेला आहे?
हे बघा, एक मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हे बघा, आपल्या घरकुलाच्या याच्यामध्ये
मी काय म्हणतो, लोखंडे साहेब, लोखंडे साहेब, एक काम करा, दिव्यांग सगळे दिव्यांग बंधू जे आहेत त्यांची एक मीटिंग तुम्ही घ्या, त्यांचे ज्या जे इश्यूज आहेत ते सगळे रिझॉल्व्ह करून घ्या.
येस
तुमच्या लेवलला तुम्ही एक काम करा, आमच्या दोघं तालुक्याचे जे आहेत यावल रावेरचे, एक बैठकीला तुम्ही सगळेजण जा, काय काय इश्यूज आहेत ते एका बैठकीमध्ये सगळे सांगा, आपण रिझॉल्व्ह करून घेऊ.
येस
सर, तिच्यात कसं आहे की काही दिव्यांगाच्या नावावर जागा नाही म्हणजे हां.
जे जे आपल्याला अडचणी आहे ते आपण पूर्णपणे सगळं रिझॉल्व्ह करू, काही काळजी करू नका. लोखंडे साहेब यांना प्रायोरिटीवर हा विषय घ्या, सगळ्यांना घरं मिळाली पाहिजे, जागा मिळाली पाहिजे.
मी तुम्ही एक तारीख देतो आपल्याला, तुम्ही या, मी तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ओके.
माझी तक्रार हे सर की जे अं, शासन जी आर आहे घरकुलाच्या रे- रेती पोहोच करून द्यायचा, तो आतापर्यंत रावेर पंचायत समितीपर्यंत कोण्या घरकुलाला तशी पास केली आहे का आपण की ग- रेती पोहोचायची बऱ्याच
हॅलो, मी टोकन क्रमांक दहाची तक्रार बोलताय ते मध्येच तुमचं नाव उच्चारल्यावरच बोला, मध्ये सुरुवात करू नका.
हा.
मॅडम.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.